संगमनेर तालुक्यातील देवकवठे गावचे सुपुत्र, सध्या पुणे स्थित असलेले सिन्नर तालुक्यातील घोटेवाडी वल्लेवाडी येथील रहिवासी भरत कहांडळ यांची कन्या कुमारी सुहानी कहांडळ हिची भारतीय क्रिकेट नियामक मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या एकोणावीस वर्षाखालील टी ट्वेंटी सामन्यासाठी महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली आहे. तिच्या या महत्त्वपूर्ण निवडीबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, नाशिक पदवीधरचे आमदार सतीशदादा तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या संगमनेर तालुका अध्यक्षा जयश्रीताई थोरात, राजहंस दूध संघाचे संचालक भारत शेठ मुंगशे, नाशिकचे माजी नगरसेवक भागवतभाऊ आरोटे, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर सुभाषराव सांगळे, श्रेया उद्योग समूहाचे सर्वेसर्वा राजेंद्र कहांडळ, यशोधन जनसंपर्क कार्यालयाचे जनसंपर्क अधिकारी नामदेव कहांडळ, ज्ञानेश्वर मुंगसे आदींसह ग्रामस्थांनी सुहानी कहांडळ हिचे अभिनंदन केले आहे व तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.